तर कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज जॉबहून यायला उशीर झाला एकदम बराबर. आता टाईम झालेला आहे सात वाजून दहा मिनटं, सात वाजून दहा मिनटं झालेले आहेत आणि मी आले होते सात वाजायला पाच मिनटं बाकी असताना. मी आल्या आल्या ड्रेस धुवून टाकलेला आहे, चेंज केलेला आहे, हातपाय धुतले आहेत, थोडंसं फ्रेश झाले आहे आणि आले घरी. तर बघा पावसाळ्याचे दिवस आणि प्रतीक्षा अंथरून पांघरून करून झोपलेली आहे. खरं तर तिलासुद्धा माझ्या बरोबरीनं काम असतं. काय मी स्वयंपाक केला तर ती किचन आवरते, भांडे घासते. मी तरी उठून हे करते, कारण इथं अंथरूण असतात, झाडझूड माझ्याच्यानं होत नाही, का तर इथं ही झोपलेले असतात म्हणून. मग तिला उत उठल्याच्या नंतर अंथरूण काढते, झाडून घेते, कपडेसुद्धा मधात टाकते आणि मी धुणं धुतलं तर ती मी येईपर्यंत कपडे काढून टाकते. वाळू म्हणजे बाहेर असतील तर मधी वाळत घालते पावसाचे, जर मी घरी नसेल तर, असेल तर करते मी. आणि घ वाळलेलेसुद्धा घड्या वगैरे घालून ठेवते. तसेच भा मी धुणं धुतलं तर तिला भांडे असतात आणि पुन्हा प्लस त्यांची मागं राहील, चहा पाणी असते लेकराला. माझ्या शाळा करून माझ्या एवढं काम करावं लागतं. आणि आता बघा ताप आलेली आहे, हे बघा <laughs> झोपली. आता चला तिला जरासं चहा बनवून देते. गोळी खाल्ली आत्ताच तिनं.
दूध पिले मी.
दूध पिलंस तू आज? आज कसं काय दूध पिलं तू?
दूध बिस्किट खाल्ले.
दूध बिस्किट खाल्लं? बरं बरं. कधी कधी?
हा, दाद्या गेलो.
बरं बरं. आणि तुम्हाला एक सिक्रेट गोष्ट दाखवते, म्हणजे छान आणि ब्युटिफुल एकदम. पण त्या अगोदर बघा दिवाबत्तीसुद्धा केलेली आहे. मस्त असा धूप अगरबत्तीचा वास सगळ्या घरामध्ये पसरलेला आहे. आणि घरामध्ये तुम्हाला इकडे तिकडे भरपूर प्रमाणामध्ये काय दिसत असतील कपडे. तर हे बघा इथे काय असं सुंदर नजर न हटणारं एकदम हाताने स्केच केलेलं हे विठ्ठलाचं चित्र काढलंय. पण डोळे झाकलेले दिसतोय का ग विठ्ठल?
हां, डोळे झाकलेत का विठ्ठलानं? थोडेसे विग हे उघडे ठेवल्यासारखे दिसायला पाहिजे होते. तिथे डोळ्याला कलर करायचं ना थोडंसं. तर बघा छान एकदम मासोळ्या, मस्त मोत्याचा हार आणि कपाळाला चंदनाचा टिळा, डोक्यावरती मुकुट आणि त्याच्या मागे असणारं एक आपण म्हणतो ना तो प्रकाश आणि सगळं रंगरंगोटीसुद्धा एकदम अशी मस्त केलेली आहे तिने. तर खरंच खूप छान चित्र काढलेलं आहे आणि मला हे खूप म्हणजे खूपच आवडलेलं आहे. तुम्हाला जर कोणाला आवडत असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. तर बघा पुन्हा एकदा बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि आता थोडासा चहा करते, नंतर स्वयंपाकाला लागते. बघा थोडंसं तोंडामध्ये इथं थोडंसं हे वाटेल, तोंड ओळखू येणं झालं, लांबून ओळखू येत नाही पण जवळून थोडंसं दिसतंय, पण खरंच छान आलेलं आहे. भेटला हे बघा सुदर्शन आलेला होता, त्याला भूक लागलेली होती. सकाळची बेसन आणि चपाती जी होती तीच त्याला मी खायला दिलेली आहे. चहा पाणी होऊस तरच पावणे आठ झालेले आहेत. आता भाजीचं पण सगळं संपलेलं आहे, काय भाजी करावा ते सुचतच नाही आता. पण आता काहीतरी थोडंसं वरण घालते आणि चपात्या करते. ही घरची डाळ आहे आणि थोड्याशा घरच्या डाळीचा रंग जो आहे ना थोडासा पांढरा असतो आणि ह्याच्यामध्ये थोडंसं डाळीचं साल पण आहे. तर मी फटकून घेतलेलं आहे, चाळून ठेवलेले आहे, पण थोडंफार निघतं. तर असो, इथे मी एकीकडे डाळ लावली, डाळ शिजून घेतली आणि चपात्या करून घेतलेल्या आहेत. आज म्हणजे एकदम फुल रेसिपी नाही, काही नाही, म्हणजे आपलं थोडंसं संध्याकाळचं रुटीन आहे तेच आहे.
फोन किती हलायला फोन किती हलायला.
भाज्यासुद्धा दोन नाहीत काही नाही, तर आपलं साधी सोपी सिंपल एक भाजी आणि चपाती आणि थोडासा भात केलेला आहे.
झाले साहित्य वरणासाठी काढून ठेवलंय.
वरणाच्या फोडणीसाठी साहित्य काढून ठेवलेलं आहे. कांदा, टमाटर, मिरची जी आहे ती आहे ती चिरून घेतलेली आहे.
धर चपाती.
आणि बघा घडीच्या चपात्या रंग माझ्या मी त्याला गोल आकार येतोय का नाही हे कधीच बघत नाही. जशी मला घाई असेल तशा मी चपात्या लाटत असते, भल्या ते फुगू अगर न फुगू पण फुगतात. एवढं काही नाही की अशा निब्बर होतात, अशा काही नाही आहे. त्याचा आकार कसाही येऊ दे पण व्यवस्थित होतात. तर बघा इथं वरण शिजलेलं आहे, फोडणी घातलेली आहे मी, म्हणजे घालायला घेतलेली आहे. कांदा, लसूण, अद्रक आणि मिरची जी आहे ती मी भाजायला घातलेली आहे, म्हणजे फ्राय करायला घातलेली आहे. त्याचबरोबर ह्या टमाट्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून हे टमाटर जे आहे ते पटकन सॉफ्ट होतं. आणि जिरे मोहरी सर्वात अगोदर टाकलेली आहे. तर असं हे व्यवस्थित मटेरियल आपलं परतलं की आपण ह्याच्यामध्ये थोडंसं धने पावडर टाकायचे असेल वरून आपल्याला मसाले एक्स्ट्राचे तर ते सुद्धा आपण टाकू शकतो. मला काही टाकायचे नाहीत कारण संध्याकाळची वेळ आहे, जास्त करून लाईटली वरण भात वगैरे आवडतो सगळ्यांना. आणि वरण भात आणि थोडंसं असावी चपाती पण थोडीशी खायला, नुसत्या भातावर संध्याकाळचं नको म्हणून चपात्या पण केलेल्या आहेत. कढीपत्ता कोथिंबीर घातलेली आहे आणि ती माझी वरणाला फोडणी देण्यासाठी सगळी म्हणजे जी पण फोडणीची पद्धत आहे ती झालेली आहे. इथे वरणामध्ये थोडीशी हळद टाकून वरण हटून घेतलेलं आहे.
डबल डबल बघायली काय?
बस आपल्याला जेवढं पाणी घालायचं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे.
डबल डबल बघाय.
आणि मी माझ्या पद्धतीने जास्त घट पण नाही ठेवत आणि जास्त पातळ पण ठेवत नाही. चला, मीडियम पद्धतीमध्ये आपलं हे डेलीचं वरण जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आजचा हा थोडासा रिमिक्स आणि थोडासा म्हणजे थोडासा बोरिंगसुद्धा वाटू शकतो, कारण काहीच नाही आजच्या ह्याच्यामध्ये म्हणजे एक्सायटेड वाटण्यासारखं. तर आपला जो रोजचा स्वयंपाक आहे तो इथं प्रतीक्षाला सर्दी झालेली आहे, श्वास घेत आहे, त्याचा आवाज आलेला आहे. आणि इथे मी वरणाला फोडणी वगैरे माझी देऊन झालेली आहे. हा एडिट करताना आलेला आवाज आहे, तुम्ही म्हणत असाल फोडणी देताना. तर चला, वरण झालं, चपाती झाली, लगे हात थोडासा भात लावून घेतलेला आहे. मला प्रतीक्षाला दवाखान्यात घेऊन जायचं आहे कारण तिची ताप काही राहिलेली नाही आहे. तिनं दोन गोळ्या खाल्ल्या, डॉक्टरलाच विचारून घेतलेल्या आहेत कारण इथे डॉक्टर the जवळ आहे, पण ताप उतरलेला नाही आहे म्हणून म्हटलं चला एकदा दाखवूनच आणूया. दुपारीसुद्धा तिचे पप्पा बोलले होते पण ती काही गेली नव्हती. मुलं पण कधी कधी ऐकत नाही तर दवाखान्यात चल म्हणलं तर आली नाही, दोन गोळ्या खाल्ल्या तर आता थोडंसं गार वाटायला लागले मला. आधी अगदी एकदम अंग चढून आलं होतं. जेवण वगैरे पण केलंय. तिला किस्सा आठवला लहानपणीचा.
नको सांगू, नको सांगू.
मग आम्ही घरी नसताना ताप वगैरे आली तर मग दोघंजणं भाऊ मिळून तिची कशी काळजी घेत होते, देवाला अगरबत्ती लावत होते, तिला अंगारा खायला देत होते, डोक्यावरती पाण्याची पट्टी ठेवत होते. असे सर्व काय काय तिला आठवलं आणि लगेच डोळे भरून आणले. तर चला, आज व्हिडिओमध्ये काहीही म्हणजे असं एकदम महत्त्वाचं असं काही शेअर करण्यासारखं नव्हतं. तर आपला रोजचा जो डेलीचा व्हिडिओ आहे तोच मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आत्ता वाजलेले आहेत पावणे दहा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.